सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. गणपती बसल्यात पण पाऊस नाही म्हणून पाणी द्यायचं चाललंय. मोटर चालू केली वर शेताला बापून चाललंय पाणी सगळीकडं. असं इकडं भिजवायचंय, तिकडं पण चालू आहे सगळं पाणी चाललंय. दळण करायचंय ज्वारीचं, बाजरीचं, ज्वारीचं, दोन्हीचं पण दळण द्यायचं या. ह्याच्यात खडं आहेत का बघायचं, उपाणलंय पण हाय की खडं, खडं काढायचं.
काहीच नाही त्यात.
तर काम झालंय सगळं, म्हणलं चला दळणाचं आवरून घ्यावं, काल पण राहिलेलं. आणि आमची मेथी ती भिजवायची जळायला लागली. ऊन खूप वाढलं की मेथी जळायला सुरुवात होती. बरेच जळी इकडच्या पण झाडांना सगळं पाणी चालू. ह्या बाजूला नळीने पाणी सोडलं की जातं. इकडच्या बाजूला कसं आहे आता हे लावलंय सगळं, त्याच्यामुळं अयो त्याच्यामुळं इकडं झाडांना जाते पाणी. श अरे काय लाज बीज आहे का नाही तुम्हाला? श ते दोडक्याच्या यालाच काय आहे का, राहिलंय का कुठं काय? मोडून गेलं की यार सगळं वेल पांगलेलं. तिथे येतात आणि त्या चोकाच खात्यात त्या नुसत्या. चोकाची भाजी अशी एकदम मस्त आली आता, आता दिसायला लागली. आणि भेंडी हो का, भेंडीला आळी पडली होती पण झाली नीट अशी मस्त. भिजवायचंय पण लय उन्हाचं, बापू म्हणलं मोटर नको चालू करू, लय उन्हाचं भिजवत नाही तर मेथीची भाजी. आणि इकडं गवारीची शेंग, म्हणजे शेंग म्हणजे गवारीची झाड. कोथिंबीर मस्त उगवून आली हो, छान आताशी लागली यायला. कोथिंबीरला लय दिवस लागतात उगवाय, बारा बारा तेरा दिवस लागतात. मिरच्याचं हे रोप आता चांगली झाली. आणि भाजी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. असं उन्हाने हो का हे जळायला लागले दिसते का, असं लगेच टाकून पण काय उपयोग नाही. असं जळायला लागल्यावरती हे होतं ना. वांग्याची रोपं लागली ही व्हायला आता मोठी दिसायला. ही इकडून मोठी झाली, तिकडं बारीक मोठी आहे. पण लय ऊन म्हणजे आता दुपार झाली, एक वाजले आणि इतक्या उन्हाचं भिजवत नाही त्या भाज्या, खराब होत्यात म्हणून नको. शापूची भाजी पण असं पुंजकं लावल्या तर ते छान आल्या त्या. माझ्याकडून माझ्या जात जात झाले, आत्यांनी कमी कमी लावले, मी जास्त जास्त. इकडं तर पार वाळलं. वांग्याची रोपं लागली मोठी व्हायला, छान असं दिसायला असं मस्त. पण काय जळण काय येईन आता, ऊन सोसत नाही मेथीच्या भाजीला, त्यामुळं लगेच पानं करपून जातात अशी, लगेच जळायला. आणि इथं लय पाणी साचतं, इथं वल्लच राहिले हो काय. इकडे जास्त शापू टाकले होते.
आणि इकडं पण मो मोटरचं पाणी वर मोटर चालू आहे त्यामुळे येतं इथपर्यंत पडतं. वर पाणी तिकडं चालू असल्यावरती येत नाही इथपर्यंत. हो का असं झाडांना त्या आंब्याच्या झाडांची पानं तर काय राही नाही, तर तिथली दोन झाडं तर जळून गेली. नारळ सीताफळ ह्यांनी इकडं सगळं बल लावलं व्यवस्थित, माळा लावल्यात ह्या बाला खांबांना. झाडाला लय सीताफळ आले ते, पण अजून डोळं पडलं नाही तर. ह्या पण आल्या तर आबाळ येते ऊन येते. आत्या बसल्या तर ज्वारी नीट करायला. इकडं चांगलं पडतंय आता, ते वरचं बंद केलं ना तरच येईल. इकडं पण आमच्या लिलीच्या झाडांना फुलं आलेत. लिली लिली लिलीचं झाड म्हणतात त्या. ह्या पण झाडाला कसली सीताफळ.
तशी जाऊ सुप आण गं, मी आता ठेवून आली आणि ही बी आण काहीतरी भांड ती ह्या एवढा हरभरा
सूप कशाला लागायचं आता? गोळलंय किती कसलं ते
नाही इकडे तुला एक साडी दाखवते. ती काढते त्यातलं.
काय आणू सूप?
सुपन एक ताट आण.
ताट का? बरं सूप आणि ताट. थम माघारी आले अश्विनी मग दाखव.
चंद्रकोरची साडी घ्यायची का मस्त?
ठेव की बघू दे तरी. आणि ह्या आमच्या रामफळ रामफळ यायला लागल्यात बरं का. आणि ही पेरू सगळा छाटला, मग आता ह्याला पेरू लागतील मस्तपैकी. हिथं पण आहे लिली, हो का, हिथं पण यायला लागले. हिथं पाणी चालू आहे, इकडच्या पुढच्या झाडांना टाकायचं. सध्या तर शुभ दुपार, बाय सगळ्यांना.